समारोप कार्यक्रमात गाणं सादर करतानाच शिक्षकाचा स्टेजवरच मृत्यू. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे वायू संगे मोद फिरे असं गीत म्हणतच या जगाला निरोप देत कार्यक्रमस्थळीच माजी शिक्षक विनायक सखाराम कुंभार यांचा मृत्यू झालाय. यामुळे सगळेच हळहळले आहेत. कुंभार हे वयवर्ष अठ्ठ्याहत्तर जयसिंगपूर येथे राहत होते. मूळचे पन्हाळ्याचे राहणारे होते. या कार्यक्रमात गाणं गात असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय आणि या घटनेनं उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात शोककळा पसरली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील उदगाव तालुका शिरोळ येथील अप्पासाहेब उर्फ डॉक्टर सा रे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावच्या नवीन सभागृहात सन दोन हजार एक दोन हजार दोनच्या दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळावी शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. दहा वाजता शंभरहून अधिक माजी विद्यार्थी एकत्रित झाले. माजी शिक्षक विनायक कुंभार आणि इतर शिक्षक राष्ट्रीय गीत व प्रार्थना घेऊन सभागृहात दाखल झाले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर सर्व आजी माजी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून दिली. त्यानंतर दोन हजार पाच साली निवृत्त झालेले विनायक सखाराम कुंभार यांना प्रथम मनोगत व्यक्त करण्यास सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात माणसाबरोबर चांगल्या पद्धतीनं राहिलं पाहिजे, पैसे, सोने, संपत्ती हे आपल्याला जगवत नसून माणुसकी जगायला शिकवते असं सांगत भावूक मनोगत व्यक्त केले. भाषणाच्या शेवटी जीवनात आनंदी राहण्यासाठी मी तुम्हाला एक गीत गाऊन दाखवतो असं म्हणून त्यांनी आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे वायू संगे मोद फिरे, नभात फिरला जगात उरला आणि या वाक्यापर्यंत आल्यानंतर त्यांना अचानक हृदयविकाराचा धक्का बसला. ते कार्यक्रमस्थळीच कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. हे पाहून घटनास्थळी माजी विद्यार्थी हादरलेच. शिक्षक गेल्याचे पाहून काही विद्यार्थिनींचा आक्रोश हा हृदय पिळवटून टाकणारा होता. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.